आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत रहा बीबीएल मराठी इस्लामपूर येथील प्रकाश मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटरमध्ये कोलकाता येथे एका निवासी डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या नराधमांवर कठोरात कठोर कोड़ोर शिक्षा करावी त्याचबरोबर डॉक्टरांवर होणारे हल्ले पाहता डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात या घटनेच्या निषेधार्थ कँडल मार्च काढण्यात आला वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये केवळ वैद्यकीय शिक्षणच नव्हे त्यासोबत रुग्णसेवाही दिली जाते अपघात विविध शस्त्रक्रिया प्रसुत्या यासह बाह्यरुग्ण विभागात मोठ्या संख्येने रुग्ण दाखल होऊन उपचार घेतात वैद्यकीय महाविद्यालयातील आरोग्यसेवेचा कणा म्हणून निवासी डॉक्टरांकडे पाहिले जाते दरम्यान मागील काही वर्षापासून निवासी डॉक्टरांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले आहे डॉक्टरांना संरक्षण देण्याची मागणी डॉक्टरांना संरक्षण देण्याची मागणी वारंवार करूनही निवासी डॉक्टरांवर होणारे हल्ल्याचे प्रमाण काही केल्या थांबत नाही दरम्यान नुकतेच कोलकाता येथील आर जी कार मेडिकल कॉलेजमधील निवासी डॉक्टरवर अत्याचार करून हत्या केल्याची निंदनीय घटना घडली आहे या घटनेनंतर निवासी डॉक्टरांमध्ये तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे या घटनेच्या निषेधार्थ इस्लामपूर येथील प्रकाश मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटरमध्ये मंगळवारी संध्याकाळी सात वाजता कॅन्डल मार्च काढून अत्याचार घटनेचा निषेध करण्यात आला यावेळी प्रकाश मेडिकल कॉलेज अँड रिसर्च सेंटरच्या प्राचार्या डॉक्टर रोहिणी करंबेळकर म्हणाल्या विरोधात जलदगती न्यायालयात प्रकरण चालवावे यासाठी समिती स्थापन करून पारदर्शकपणे काम करत कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी याशिवाय सेंट्रल हेल्थ केअर प्रोटेक्शन ॲक्टची अंमलबजावणी वाढवण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना करावी आरोग्य सेवा कामगारांच्या चांगल्या सुरक्षेसाठी पूर्ण कार्यात्मक सुसज्ज सी सी टी व्ही आणि रक्षकांसह सुरक्षा उपाययोजना कराव्या यावेळी कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर विजय कुमार पाटील डॉक्टर ज्योत्स्ना वडेल विद्यार्थी सचिव विष्णू ठाकूर समाग्री चक्रवर्ती ओम गुंडेवार ऋषी केदार पार्थसूचक सोहन रांजवण नियंता पंत यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षक होते निवासी डॉक्टरांवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा करावी हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावे याशिवाय डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी पी आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील यांनी केली आहे आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत वी वी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष